मित्रांनो, आपल्या शरीराचं पोषण होणे व शरीराला ऊर्जा मिळवून देणे यात अन्नाद्वारे आपल्या शरीराला मिळणाऱ्या विविध पोषक तत्वांचा खूप मोठा वाटा असतो आणि ही सर्व पोषक तत्व पुढे macronutrients अँड micronutrients या गटांमध्ये विभागली जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण macronutrients पैकी एक म्हणजेच कार्बोहायड्रेट याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. Carbohydrates, ज्याला शरीरातील एनर्जीचं मुख्य सोर्स मानलं जातं, हे एक बायोकेमिकल मॉलिक्यूल आहे. आपल्या शरीराला carbohydrates मुख्यतः आपल्या आहारात असणाऱ्या स्टार्च, शुगर व फायबर्स पासनं मिळतं. Carbohydrates यांना पुढे त्यांच्या केमिकल स्ट्रक्चर व बॉडी ॲब्झॉर्प्शन टाइमनुसार दोन गटांमध्ये विभागलं गेलं आहे. एक म्हणजे simple carbohydrates आणि दुसरं आहे complex carbohydrate. Simple carbohydrate यांचं केमिकल स्ट्रक्चर सिम्पल असतं. यांचं स्ट्रक्चर सिम्पल असल्याने ते लवकर पचतात व शरीरात ॲब्झॉर्ब होतात आणि यांचा immediate impact blood sugar level वर दिसून येतो. मुख्यतः फळं व भाज्या यापासनं शरीराला simple carbohydrates मिळतं, पण त्याबरोबरच आपल्या शरीराला vitamins, minerals and dietary fibres देखील मिळतात. मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्स देखील simple carbohydrate आहे, जे लॅक्टोज सोबत कॅल्शियम अँड व्हिटॅमिन डी चा पुरवठा आपल्या शरीराला करतं. मित्रांनो, simple carbohydrates अजून एक प्रकार म्हणजे प्रोसेस्ड फूड, ज्यात ॲडेड शुगर असतं, जे जमल्यास टाळावं, कारण यामुळे शरीराला पोषक तत्व न मिळता फक्त कॅलरीज मिळतात, ज्यामुळे वजन वाढतं. Candy, sugary drinks, syrups, table sugar व इतर पदार्थ ज्यात ॲडेड शुगर असतं, हे सर्व पदार्थ या कॅटेगरीमध्ये येतात. तसंच फ्रूट ज्युसेसच्या तुलनेत होल फ्रूट खावं, कारण यामुळे आपल्या शरीराला फायबर्स देखील मिळतं. तर मित्रांनो, हे झालं simple carbohydrate विषयी. आता आपण complex carbohydrate विषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर असल्याने त्यांना पचायला जास्त वेळ लागतो व यातून मिळणारी एनर्जी बराच वेळ राहते. उदाहरणार्थ स्टार्च, सेल्युलोज, ग्लायकोजन हे complex carbohydrate आहेत. यांचा ब्लड शुगर लेवलवर इम्पॅक्ट हळूहळू होतो. अख्खी धान्य म्हणजेच होल ग्रेन्स, चणे, राजमा, वाटाणे, बटाटा, मका इत्यादी कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेटचे सोर्स आहेत. रिफाईंड ग्रेन्स हा देखील कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेटचा प्रकार आहे, पण या धान्यांना प्रोसेस्ड केल्यामुळे यात होल ग्रेन्सच्या तुलनेत खूप कमी न्यूट्रिएंट्स असतात. मैदा, व्हाईट ब्रेड, व्हाईट राईस इत्यादी रिफाईंड कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेटचा प्रकार आहे. हे झालं simple carbohydrate व complex carbohydrate याविषयी. तर मित्रांनो, हा होता carbohydrates या पोषक तत्वाविषयीचा माहितीचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर हा व्हिडिओ जरूर शेअर आणि लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.